मित्रांनो, तुम्ही कधी स्वतःशी बोलता का? आपण आपल्या व्यस्त आयुष्यामध्ये स्वतःशी कधीच चर्चा करत नाही. तुम्ही ज्या दिवशी स्वतःशी बोलाल त्यावेळेस तुम्ही तुमच्या समस्यावर, तुमच्या जगण्यावर, तुमच्या कुठल्याही अडचणीवर आणि खास करून तुम्ही तुमच्या मनावर, विचारांवर प्रभुत्व मिळवू शकता. पण धकाधकीच्या आयुष्यामध्ये जर बारकाईनं जर विचार केला तर आम्ही स्वतःशी कधीच बोलत नाही. 24 तासाचा वेळ असतो आणि 24 तासाच्या वेळामध्ये तुम्ही काही क्षण स्वतःसाठी काढा, शांत निवांत बसा आणि स्वतःशी एकदा बोलून बघा. तुम्ही कितीही दुसऱ्यासोबत बोलत असलात तरीही तुम्ही जोपर्यंत स्वतःशी बोलत नाही, स्वतःशी बोलून काही गोष्टीची चर्चा करत नाही, तोपर्यंत आपल्याला मार्ग सुचत नाही. स्वतःशी बोलणं म्हणजे स्वतःला विचारणं, स्वतःशी प्रश्न विचारणं की माझी सीमा काय आहे, मी कुठं चुकलो, मला काय हवंय, मी शांत आहे का, मला ही गोष्ट करायची ती मी योग्य करतोय का, मी कुठं चुकलोय किंवा चुकेल किंवा चुकणार आहे, या सगळ्या गोष्टी काहीतरी आपल्या मनात, आपल्या मनाची खूनगाठ बांधून स्वतःशी काहीतरी तोडजोड करून किंवा मला जगाशी भिडायचंय, नडायचंय किंवा संवाद साधायचा आहे, त्या अगोदर स्वतःशी बोललं गेलं पाहिजे, तरच तुम्ही काहीतरी गोष्टी साध्य करू शकता. सगळ्यांना सगळं मिळवायचंय, पण सगळं मिळवत असताना आपल्याजवळ काय आहे हे सुद्धा शोधणं फार अपेक्षित आहे. तुमच्या खिशात पैसे किती आहेत याला किंमत असली तरी महत्त्व ही तुमच्यामध्ये किती will power आहे त्याच्या जीवावर तुम्ही सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मिळवू शकता. स्वतःशी बोलणं म्हणजे काय? स्वतःशी बोलणं म्हणजे आपल्या आतलं जे दडलेलं खरं नेतृत्व आहे याला डेव्हलप करणं. स्वतःशी बोलणं म्हणजे काय की आपण एक नियमावली स्वतःशी तयार करणं. स्वतःशी बोलणं म्हणजे काय? आपला प्रामाणिकपणा सिद्ध करणं. आणि स्वतःशी बोलणं म्हणजे काय? अल्प वेळात, अल्प कालावधीत मोठा परिणाम, रिझल्ट चांगला मिळवणं. परंतु ह्या सगळ्या गोष्टी कशाशी निगडीत आहेत हो? या सगळ्या गोष्टी स्वतःच्या मनाशी निगडीत आहेत आणि त्याच गोष्टी आपण हेरणं फार अपेक्षित आहे. आणि या सगळ्या गोष्टीवर मित्रांनो, बंधू भगिनींनो, आपण चर्चा केली पाहिजे की या सगळ्या गोष्टी माझ्या असतील, माझ्याशी निगडीत असतील. जर आपण एखादी गोष्ट काहीतरी नवीन करायचंय, घर घ्यायचंय, गाडी घ्यायची किंवा काहीतरी प्लॅनिंग करायचंय, नियोजन करायचंय, नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, आपण दुसऱ्यांसोबत किती दिवस चर्चा करणार? करा, केली पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेस दुसऱ्यासोबत चर्चा करतो तो फापट पसारा मोठा वाढवण्यापेक्षा त्याच काही क्षणामध्ये स्वतःशी जर बोललं, विचारलं, प्लॅनिंग स्वतःपासून होते. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करूयात. म्हणून सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. मित्रांनो, व्यक्ती म्हणून आपण आपला विचार कधीही प्रथम केला पाहिजे. मी मलाच विचारणार नाही, मी माझी स्वतःचंच मत घेणार नाही, मी स्वतःला क्रेडिट देणार नाही, तर मी माझं नेतृत्व, कर्तृत्व हे कधी ठरवणार? प्रत्येकालाच पुढं जायचंय, मोठं व्हायचंय, नेता व्हायचंय, परंतु मास लीडर हे कधी होणार? राजकारणाबद्दल बोलत नाही, समाजकारणाबद्दल बोलत नाही, स्वतःच्या आयुष्याबद्दल चर्चा करतोय. म्हणून आपल्याकडे वेळ असतो. सकाळी उठल्यानंतर रात्री झोपेपर्यंत आपली जी वैयक्तिक, वैचारिक, सामाजिक, आर्थिक आणि बुद्धीची दिनचर्या सुरू असते, ती क्रिया प्रक्रिया सुद्धा सुरू असते. याच्यामध्ये आपण कधी स्वतःचा विचार करतो का? 24 तासामधला तुम्हाला जेवढे कमीत कमी वेळ स्वतःशी बोलता येईल तो तेवढा वेळ आपण निवडला पाहिजे. आम्ही नाही बोलत आहे स्वतःशी, आम्ही नाही स्वतःचा विचार करत, आम्ही आमच्या शरीराशी, स्वतःच्या तब्येतीची काळजी न घेणारी माणसं स्वतःशी कधी बोलणार? स्वतःशी बोलायला अगोदर स्वतः मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या जागेवर सुद्धा असणं गरजेचं आहे. हे असं सहजासहजी स्वतःशी बोलू नाही शकत. 24 तासामधला अर्धा तास, 1 तास, 15 मिनिट स्वतःला बोलण्यासाठी काढा. ती वेळ तुम्ही निवडा, कुठलीही वेळ असू द्या, कितीही तुमच्या पाठीमागे गडबड असू द्या, संकट असू द्या, आपण समोरच्या लोकांचे जर चेहरे पाहायला लागलो तर प्रत्येकजण स्वतःशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, पण तो कधीच व्यक्त करू शकत नाही. विनंती एवढीच आहे, जर तुम्ही 15 मिनिट आज बोललात, उद्या 30 मिनिट बोलला, फार जास्त वेळ स्वतःशी बोलण्याची घ्यायची काहीच गरज नाही. स्वतःशी बोलणं म्हणजे त्या ताकदीचा विचार करायला लागणं. स्वतःशी बोलणं म्हणजे आपल्या आतलं दडलेलं नेतृत्व किंवा ती जी निर्णय क्षमता आहे ती पूर्णतः बाहेर काढणं आणि त्याच्याशी हितगुज करणं. स्वतःशी बोलणं म्हणजे काय, तर जी काही प्रामाणिकपणाने आपण स्वतःची एक शिस्तबद्ध नियमावली तयार केलेली आहे ती स्वतःच उलगडून पाहणं. आणि या सगळ्यांच्या कुठल्याही संकटावर किंवा इतर गोष्टीवर प्रभुत्व जर मिळवायचं असेल तर आपल्याला त्या गोष्टी समजून घेणं अपेक्षित आहे. आणि हे सगळ्या गोष्टी करणं यासाठी सुद्धा गरजेचं आहे. जोपर्यंत स्वतःशी आपण बोलणार नाही, म्हणजे स्वतःची प्रश्न विचारणार नाही, स्वतःसोबत प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधणार नाही, म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की या सगळ्या गोष्टीमध्ये कुठल्याही कामामध्ये मी कुठं चुकतोय, माझ्या सीमा काय आहेत, मी याच चौकटीत काम केलं पाहिजे का, किंवा मी चौकटीच्या बाहेर जाऊन काम केलं पाहिजे का, मला काय हवंय, किंवा या सगळ्या अंदाजामध्ये मी माझ्या मनाला अगोदर विचारलंय, मी माझं स्वतःचं कन्सर्न घेतलंय, तरच मी दुसऱ्यांना आता विचारू शकतो, बोलू शकतो, किंवा मी जी काही रचनात्मक काम केलेलं आहे, मी विचारांती या गोष्टीपर्यंत आलोय की मी हे करणार आहे. असं ज्यावेळेस आपण स्वतःशी बोलू, स्वतःशी ठरवू, त्यावेळेस आपल्याला तो अंदाज येऊ लागतो. म्हणून बांधवांनो, तुम्ही स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, लहान असू द्या किंवा ज्येष्ठ असू द्या, स्वतःशी बोलायला सुरुवात करा, स्वतःशी बोला. या स्वतःशी तुम्ही बोलण्यामुळं तुमच्यावर जे काही बर्डन असेल, तुमच्यावर जो काही ताणतणाव असतो, तुमच्यावर जो काही स्वतःला निग्लेक्ट करण्याची जी सवय असते, स्वतःला कधीच गृहीत आयुष्यात धरायचं नाही. आणि आपण स्वतःनी आपल्याला गृहीत नाही धरलं तर मित्रांनो, आपल्याला बाहेरचे सुद्धा कोणीही गृहीत धरणार नाही, आपल्याला तेवढं ते महत्त्व देणार नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली किंमत ठेवणार नाहीत. आपण स्वतः आपली किंमत ठेवायला लागलो की मग आपोआप जग आपली किंमत ठेवायला तयार होतं, सुरुवात करतं. याच अर्थानं स्वतःशी बोलायला एकदा आपण सुरुवात केली की आपल्याला बऱ्याच गोष्टी उलगडायला लागतात आणि आपण आपल्याशी लोकांमध्ये बोलायचं नाही, चार चौघात स्वतःशी बोलत बसायचं नाही, तर स्वतः एकट्या स्वतःच्या त्या वेळेमध्ये इतरांपेक्षा लांब जाऊन स्वतःशी बोलायचे, या गोष्टीचा विचार केला पाहिजे. एवढं माझं प्रामाणिक मत आहे. बांधवांनो, या सुप्रभात योग चॅनलच्या माध्यमातून काही गोष्टी मी आपल्यासमोर वेगळ्या वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडत असतो. मला अपेक्षा आहे की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असालच आणि चॅनल सबस्क्राईब कराल किंवा नवीन लोकांपर्यंत आपले हे व्हिडिओ पाठवाल. परंतु याच व्हिडिओच्या माध्यमातून समोरच्या व्यक्तीचं तुमच्यासहित इतरांचं जर आयुष्य बदललं गेलं किंवा त्यांच्या चांगल्या कृतीमध्ये आपण हातभार जरी लावू शकलो तरी या व्हिडिओचं सार्थक झालं असं मला वाटेल. कारण कुणीही ताणतणावात किंवा काहीतरी आजार घेऊन जगावं असं अजिबात वाटत नाही. स्ट्रेस रिलीफ मिळाला पाहिजे, शांत निवांत आनंदी जगता आलं पाहिजे आणि आनंद देता आला पाहिजे, तो व्यक्त करता आला पाहिजे आणि तो मांडता सुद्धा आला पाहिजे, एवढीच प्रामाणिक अपेक्षा आहे. म्हणून स्वतःचा विचार करा, अर्थात आनंद स्वतः घ्या आणि दुसऱ्यांना देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.